व्हिडिओ घे.
हा म्हण, भाजीचा फोटो काढ.
व्हिडिओ कशी घेते पप्पा तुझे? घे बरं व्हिडिओ.
मळून जाते मान्य मग तू मळत येत कोण
मंजू
हा जा कोण
भाजी घ्या भाजी.
अकल जायचं.
हा.
आणि या पोरीचा सगळ्यात जास्त अक्का जीव. अक्का कुठे गेली पिल्ल्या? अक्का कुठे आपली अक्का बाई? जेजू बाप्पा. तर आता 4 ते 5 दिवस झाले आपल्याला व्हिडिओ काढून. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण बघा, मी एक तर 2-3 दिवस इथं नव्हतो, मी गेलेलो होतो पुण्याला, थोडं काम होतं मला, त्याच्यामुळे मी पुण्याला गेलेलो होतो. तर भरपूर जणांच्या कमेंट आहे की दादा व्हिडिओ का नाही येते, व्हिडिओ का नाही येते. तुम्हाला तर माहिती आहे प्रॉब्लेम काय झालेला आहे. कारण आई आता 4 ते 5 दिवस झाले, शेवटचा व्हिडिओ ज्या दिवशी झाला त्या दिवशीच आई तिकडे गेलेली आहे मावशीच्या इथं. आणि ही पोरगी बघा, हिचा ड्रेस कसा वाटतोय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण कुठं गेलं ना उगाच आता आपल्याला म्हणजे आपल्याकडं समजा दुःख झालेलं आहे, पण आता ही पोरगी गेली ना, आणि मी जर कुठं गेलो त्या पोरीसाठी काही ना काही आणावंच लागतं. आणि फोनवरती एकच म्हणते की पप्पा मला ड्रेस आणा, नवा नवा आंबे आणा, डेच आणा. काय करतो पिल्ला तू आजीला? पावडर लावतो. तर आई पण इथं नाही आहे, त्याच्यामुळे जरा परेशान करते. पण त्याच्यासाठी मोठ्या ताईची मुलगी आपल्याकडे आलेली आहे, देवयानी, तिला करमणुकीसाठी खेळण्यासाठी. तर तिच्यासोबत मस्त खेळते. आजीला नवा नवा ड्रेस घालतो का? कोणाचा आहे ते? तुझा? मग कोणाला देते तू? आजीला. आजीला हे बघा आजी सोबत मस्त आहे. आजी ही असल्यावर करमत का नाही?
हं? हा करमत.
आई नाही तर करमत का?
करमत पोरगी आहे ना.
का हे कार्टून एवढं भारी आहे ना, त्याच्यामुळं काही विषय नाही आहे. आणि तिकडं वैष्णवी काय करते वैष्णवी? तर वैष्णवीचा चालू आहे स्वयंपाक. पिल्ल्या काय करतो तू? ते बघा तिकडं काय कुटाणा चालू आहे. काय करतो? कोणासाठी घेतो नवा नवा ड्रेस? शानूला. तू घातलाय ना नवा ड्रेस? कुठं जायचं का नवा ड्रेस घालून?
ते नवं आहे का?
ए पिल्ल्या,
फोन दे, फोन दे.
कोणाला म्हणते चुप चुप? तसं म्हणू नये आपल्या आजीला. हा, त्या आजीला तर खेळणं समजते ती. हा आजी किती बेजार करते दिवसभरात?
हा? असं किती कमी.
पण बरं वाटतं का?
बरं वाटत नाही तर कसं?
जास्त परेशान नाही करत, पण जीव लावते आजीला व म्हणजे असं जास्त वडताड नाही करत, पण चिमटे घेते.
तुमच्या घ्यायची.
ए पिल्या, इकडे ये ना, चल ना, आपल्याला जायचं ना. आजीला नाटी आहे ना आजीची नवी नवी. कुठं जायचं आपल्याला पॅन्ट घालून? कुठं जायचं पिल्या? कोणत्या गावाला जायचं? कोणत्या गावात? कोणासोबत? कोणत्या मामासोबत? <laughs> हा, कोणत्या गावाला जायचं? पाय कार्ट कितीच हुशार आहे. अगं नको ग, त्यांना नाती लागते, ते तुझा ड्रेस आहे. आजी तुझ्या मम्मीला सांग ना नाती आणायची नवी नवी. ठेवून दे तुझे कपडे. ते बघा तिचे कपडे राईट तिच्या तिच्या ह्याच्यात ठेवून देते बास्केटमध्ये, कारण आता बाकीचं सगळं सामान पुण्याला गेलेलं आहे, पण जे राहिलंय ते तिच्या त्या बास्केटमध्ये ठेवलेलं आहे. तर मस्त तिच्या ह्याच्यात नेऊन ठेवून देते. आणि आता मी काल म्हणजे आज सकाळीच आलोय पुण्याहून. काल स्वरूपचा बड्डे पण होता, त्याच्यासाठी पण जायचं होतं. काय इकडे ये ना, कशाला काढते नवे नवे कपडे तू? ए पिल्लू, आपली आई कुठे गेली? तुला नाही नेलं का? कारण व्हिडिओ घ्यायला पण माझी इच्छा नव्हती, कारण कसं आहे माहिती आहे का, ते जसा विषय झालेला आहे त्याच्यामुळे मी जास्त काही व्हिडिओ घेतला नाही.
अगं हात घालू नको कशा.
आणि आई पण तिकडं होती आणि वैष्णवी इकडंच आहे आणि मी पण पुण्याला गेलो होतो, त्याच्यामुळे व्हिडिओचा विषय केला नाही. कारण आता बाकीचे समजा कार्यक्रम राहिलेला आहे दहाव्याचा, ते आता उद्या कार्यक्रम आहे, त्याच्यासाठी डबल जायचं आहे मला गाडी घेऊन जालन्याला. आई तिकडंच आहे. ए का मारतो? काय करायली तू?
मला घालायला लागलं.
आजी लहान आहे का? लहान आहे आजी. पहा कशी कशी
मळून जाते मान्य मळत येत कोण येऊ? हा जा कोण येऊ?
भाजी घ्या भाजी. बघ तुला सगळे येडे म्हणतील ग पिल्ला, ते कपडे कुठे ठेवत असते तू, काय करतीये?
ठेवून दे तिकडं.
धुतलेले कपडे तुझे ते सगळं. मी आलो तर बॅग कशी करून टाकली, सगळं दाणादिन करून टाकलं त्या पोरीनं. बॅग मधले सगळे कपडे काढून खाली टाकले. मला नवा नवा ड्रेस आणला का नाही बघण्यासाठी फक्त. आणि घालून पहा कशी फिरतीये. आणि सू करायची अजून तिला हे नाही आलंय. सू करते का चड्डीतच? ए मूर्ख. सगळं सांगत होती पण आता मुद्दामून सांगत नाही. आणि सू केल्यानंतर म्हणते की सू केली बाप्पा. इतकी येडी पोरगी.
असं आहे की आपण गेलो होतो आज मावशीच्या दहाव्याला, कारण आज 10 दिवस पूर्ण झालेले आणि आई पण तिकडेच आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. पण आज मला गाडी घेऊन जावं लागलं, कारण ताई त्या येणार होत्या, त्याच्यामुळं आम्ही 4-5 जण आपल्या गाडीत बसून गेलो होतो आणि त्यांनी दुसरी एक गाडी गेली होती क्रुझर, तिच्यात बाकीचे गेले. तर आज दहाव्याचा कार्यक्रम झालेला आहे आणि जेमतेम म्हणजे आज तरी दुपारचे 2-3 वाजले होते. आणि हे बघा इकडे काय करतो पिल्ला, तू काय करतो?
जेवण.
वरण भात खातो. आणि आजीसोबत तिथं वरण भात खाणं चालू आहे, कारण घरी केलेलं खात नाही. आणि शेजारी राजू काका आहे, राजू काकाकडं फिक्की भाजी असते ना, त्याच्यामुळं त्यांच्या इथं जेवायला जास्त आवडतं तिला त्यांच्यासोबत. हे बघा इकडे बसलेली देवयानी. दिदे, मी कुठे गेलो होतो आज? भूर गेलो होतो. तुला नाही नेलं? हाय कर सगळ्यांना, प दे. <laughs> हात भरलेला आहे सगळा. आणि आता 12व्याचा म्हणजे तेरवीचा पण कार्यक्रम आहे. तेरवीच्या कार्यक्रमाला वैष्णवी पण येईल आणि नाना आम्ही सगळे जाईन. आज मी फक्त एकटाच गेलो होतो. आजी तुम्हाला यायचं का?
कुठं?
जाऊ तिथं अक्काची तर.
नेलं तर येईन, नाही नेलं तर काय करू? हा.
आणि या पोरीचा सगळ्यात जास्त अक्का जीव. अक्का कुठे गेली पिल्ल्या? अक्का कुठे आपली अक्काबाई? जेजू बाप्पाकडे गेली. तिला ही गोष्ट कोणी सांगितलेली नाही कुठं गेली काय गेली, पण ज्या दिवशी अक्का वारली त्या दिवशी तिथं ठेवलेलं होतं ना, त्याच्यामुळे तिनं डोळे ते लावलेले होते, तिनं बघितलं. पण त्या दिवशीपासून तिला कोणी पण विचारलं ना तर ती हेच कारण सांगते की आज अक्काबाई आपली जे जे बाप्पाकडे गेली. हालाकी तिला ही गोष्ट कोणी सांगितलेली नाही, पण मनाची जेवढी हुशार आहे, सगळ्या गोष्टी कळतात तिला काय आहे काय नाही. आंबा खाल्ला का? आणि आपली आई कुठे? आई भूर गेली, तुला नेलं नाही. आणि डबल एक गोष्ट सांगायची की आता म्हणजे तेरवीसाठी ओम भाऊ पण येणार आहे, कारण त्याचं ते त्या दिवशी पण यायला जमलं नाही, कारण तो नेमकाच गेलेला होता पुण्याला, कारण फॅमिली सोडून 3-4 दिवस ते पण जमत नाही, त्याच्यामुळं तो आला नाही आणि गाडी पण भेटली नाही त्याला अर्जंटमध्ये. आणि सावडाला येणार होता, तर तो म्हणे सावडाला आल्यावर मला जास्त थांबता नाही येणार, त्याच्यामुळं मी काय करतो तेरवीसाठीच येतोय. तर आता तो पण उद्या निघणार आहे, कारण 2-3 दिवस तो पण इकडे थांबणार आहे, कारण आता त्याच्या घराचं पण बघायचं आहे, त्याचं घर पण आपल्याला रेंटनं द्यायचं आहे. कोणी जर शंकरनगरमध्ये घ्यायचं असेल तर सांगा, कमेंट करा आम्हाला, कारण ते पण त्याला घर रेंटनं द्यायचं आहे त्या हिशोबानं. तर सगळी साफसफाई करणार आहे तो आणि ते घराचं बघावं लागणार आहे, कारण ते घर रेंटनं दिल्यानंतर त्याचं पण टेन्शन जाईल. आणि आमचा जे ओम भाऊकडे एक चिक्या म्हणून कुत्रा सगळ्यांनाच माहिती आहे, ते चिक्या पण मित्राच्या बहिणीकडे दिलेलं आहे आम्ही, पण ते पण आता ते काय करतंय माहिती आहे का, आता 25 तारखेपासून आम्ही आलेलो आहे ना, 25 तारखेपासून ते कुत्रं काहीच खात नाही आहे, काहीच करत नाही आहे, एकच टाईम जेवत आहे.
हा हा, तसं करू नाही, सांडू नको.
त्या हिशोबानं आम्हाला ते कुत्रं पण वापस नेण्याचा प्लॅन आहे. तर त्या हिशोबानं ओम भाऊला म्हटलं, आणि गाडीचं पण काम करायचं आहे, तर असा विषय आहे. आणि आजीचं पण बघू आपण तेरवीला जर आजी आल्या तर आजीला पण घेऊन जाऊ, कारण घरी एकट्यानं ठेवायला पण पुरत नाही. तर बघू, असा हिशोब आहे. कारण व्हिडिओ पण घ्यायला काही मजा येत नाही आहे, कारण घरचे सगळे असले तर व्हिडिओ घ्यायला मजा येते, आणि आई पण नाही आहे आणि ती तशी घटना घडली, त्याच्यामुळं पण इच्छा पण नाही झाली माझी व्हिडिओ घ्यायची. पण एक तिचं सांगण्यासाठी मी एक तो व्हिडिओ घेतला, त्याच्यानंतर आजच घेतोय, कारण 8 दिवस झाले आपल्या चॅनलला व्हिडिओ नाही आहे. आणि सगळेजण आपल्याला चांगल्या प्रकारे प्रतिसाद देत आहे की बाबा व्हिडिओ बनव, कमेंट पण चांगले येतात की आपला सपोर्ट आहे. पण थोडंफार सांगतात लोक की बाबा पुण्याला येऊ नको, गावाकडं चांगलं आहे, सगळ्या गोष्टी आहे, सगळं हे आहे.
हं, हा, जेवू दे.
पण बघू आता, कारण कसं आहे माहिती आहे का, पुण्याचं पण आपण रूम केलेली आहे, पसारा नेऊन टाकलेला आहे, सगळ्या गोष्टी झालेल्या आहे.
तसं नाही, खाली पाहून असं घ्या, ह्या पाय असा घास घ्या खाली पाहून.
त्याच्यामुळं आपल्याला नाही काही तर 6 महिने तरी आपल्याला राहून बघावं लागणार आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, काही ना काहीतरी केल्याशिवाय पर्याय नाही.
हा
हे तर आयुष्यभर आहेच घर आपलं, शेत आपलं, हे थोडी ना कुठं जाणार आहे.
हा,
डबल डबल आपल्याला बोलायचं नाही आहे, पण भरपूर कमेंट येत आहे की इकडं मस्त आहे. तुम्ही म्हणत असाल वैष्णवी कुठे आहे, तर वैष्णवी तिकडे आहे, भांडे घासत आहे. तिला पण आता उद्या घेऊन जायचं आहे, उद्या नाही तर परवा. पाय बडबड बडबड किती करते. व्यवस्थित मांडी घाल आप्या, मांडी घाल.
मांडी घाल.
पा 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 नखरे
हे धरलं तर आहे त्या अंगावर फेकलं तिने.
नाही ना फेकलं नाही.
हे काय पड
एवढे नखरे करते ना आजीसोबत, आजीला पिल्लू पिल्लू चालूच असतं तिचं, म्हणजे परेशानीची तर हद्दच पार केली तिनं. पण नको ना ग, काहून तशी करते का पिल्या तू? अ पिल्या, पिल्या काय खातो? जेवायला या म्हणा सगळ्यांना, बोल
वरण भातात
जेवायला या म्हणा. हा, वरण भात खायला या सगळे, या सगळे. हा, आम्ही पुण्याला चाललो म्हणा, राहायला, राहायला चाललो.
काय मांडी घातलेली मोरडी.
कोम्या मांडी घाल बरं, चल हुशार आहे ना पिल्लू.
चक्कर आला आपल्याला.
<laughs> कदर आणला तू आजीला? कंटाळा आणला. मांडी घाल मग, आजी फट्टे देतात रे बाबा.
मांडीवर मांडीवर.
हो, मांडी घाल.
आ हो ना.
ती असं कुटाणी करते. तर असा सपोर्ट करत राहा. आता इथून पुढे रेग्युलर करेल मी व्हिडिओ. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि अशाच कमेंट राहू द्या आणि असाच प्रतिसाद द्या. आणि गॅप पडतोय समजू शकतो, म्हणजे समजून घ्या परिस्थिती काय आहे. आपल्याला एवढं म्हणजे हे नाही आहे की बाबा सगळ्या परिस्थितीत बी व्हिडिओ टाका,
देऊ हे पत्रिका कशी?
सांडण अंगावर
त्याच्यामुळे व्हिडिओ नाही टाकले आपण. तर ॲडजस्ट करा आणि असाच सपोर्ट करत राहा. तर भेटतो तुम्हाला मी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
पुसून घे.
व्हिडिओ घे,
हा म्हण, भाजीचा फोटो काढ.
व्हिडिओ कशी घेते पप्पा तुझे? घे बरं व्हिडिओ, व्हिडिओ घे ना, व्हिडिओ घे ना, बोल ना व्हिडिओमध्ये बोल ना.
हा बोल बोल. मम्मी आई, मम्मी आई.
हा सगळे आले, जेवण झालं. हा, आज मी 2 आंबे खाल्ले. हा हा, नवीन नवीन ड्रेस घातला होता एक. हा
पप्पानी पुरी खाल्ली.
आज असं भरपूर असं मी काम केलं. हा मित्रांनो, एवढं गोष्ट बघा तुम्ही. हा, जसं मी करण्याचा प्रयत्न करतोय तसेच व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न चालू आहे इकडं. कारण मी कसा कॅमेरा पकडतो, कसं बोलतोय, त्याच यानं करण्याचा प्रयत्न आहे एवढूशा लेकराचा. खरंच मोबाईल हातात द्यायला की मस्त व्हिडिओ चालू करते ती. अप्प्या झाला व्हिडिओ? झाला का? सगळ्यांना आता बाय बाय करा. भेटू तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, भेटू नवीन व्हिडिओमध्ये.